मित्रांनो, भगवान श्री विष्णू महाराजांच्या दिव्य कृपेने उद्या सकाळी 9:30 वाजल्यापासून काहीतरी अद्भुत आणि आश्चर्यकारक घडणार आहे. या 6 राशींचे भाग्य अचानक चमकू लागणार असून त्यांच्या जीवनात येणार आहे अनेक प्रकारच्या मोठ्या मोठ्या आनंदाच्या बातम्या. होय मित्रांनो, आज आपण ज्या विषयावर बोलत आहोत तो अगदीच महत्त्वाचा आहे, कारण भगवान श्री विष्णू महाराज आता 12 राशींमधून नेमक्या 6 राशींवर अत्यंत प्रसन्न झाले आहेत आणि याच कारणामुळे आता या 6 राशींच्या जीवनातील सर्व दुःख, वेदना आणि त्रास हळूहळू समाप्त होणार आहेत आणि त्यांच्या जीवनात फक्त आनंद, सुख आणि उज्ज्वल संधींचा वर्षाव होणार आहे. आता या 6 राशींना भगवान श्री हरी विष्णू महाराजांची विशेष कृपा प्राप्त होणार असून त्यांच्या जीवनात अपरंपार सुख, यश, संपत्ती आणि आनंदाचे क्षण येणार आहेत. आणि हेच कारण की आता या 6 राशींचे भाग्य झपाट्याने बदलणार आहे. होय मित्रांनो, आता तुमच्या मनात प्रश्न निर्माण झाला असेल की त्या भाग्यवान आणि सौभाग्यशाली राशी कोणत्या, ज्यांचे भाग्य उद्याच्या सकाळी 9:30 वाजल्यापासून भगवान श्री हरी विष्णू महाराजांच्या आशीर्वादाने प्रखरतेने चमकणार आहे आणि ज्यांना मिळणार आहे भव्य आणि सुखद बातम्या. या व्हिडिओमध्ये आपण त्याच भाग्यवान आणि सौभाग्यशाली 6 राशींबद्दल माहिती देणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत नक्की पहा. हा व्हिडिओ अजिबात मिस करू नका, कारण हा व्हिडिओ या 6 राशींसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण ठरणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ पुढे सुरू करण्यापूर्वी भगवान श्री हरी विष्णूंचे खरे भक्त आपल्या चॅनलच्या व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि कमेंट बॉक्समध्ये मोठ्या भक्तिभावाने जय श्री हरी विष्णू असे नक्की लिहा, जेणेकरून भगवान श्री हरी विष्णू महाराजांचा आशीर्वाद तुमच्यापर्यंत थेट पोहोचू शकेल. चला तर मग आता बोलूया त्या खुशनशीब आणि भाग्यशाली 6 राशींबद्दल ज्यांचे भाग्य उद्या सकाळी नेमके 9:30 वाजल्यापासून भगवान विष्णू महाराजांच्या आशीर्वादाने प्रखरताने चमकणार आहे आणि ज्यांना जीवनात मिळणार आहे अत्यंत मोठी आणि आनंदाची बातमी. ज्योतिषशास्त्रानुसार आपल्या जीवनात राशींना अत्यंत मोठे महत्त्व आहे, कारण राशींवर आधारित ग्रहीय स्थिती आपल्या जीवनातील पुढील काळ कसा राहणार हे स्पष्टपणे सांगू शकते. जर ग्रह नक्षत्रांची स्थिती बदलली तर त्याचा थेट परिणाम या 6 राशींवर दिसून येतो. प्रत्येक व्यक्तीला आपल्या जीवनात चांगल्या आणि वाईट काळातून जावे लागते. जर ग्रहांची दशा अनुकूल असेल तर व्यक्तीच्या जीवनात आनंद आणि प्रगती येते परंतु ग्रहांची दशा प्रतिकूल असेल तर व्यक्तीला अनेक अडचणी, त्रास आणि संघर्षांचा सामना करावा लागतो. परंतु आता भगवान श्री हरी विष्णू महाराजांच्या अपूर्व आशीर्वादामुळे एक अद्भुत संयोग निर्माण होत आहे आणि या संयोगामुळे आता या 6 राशींवर विष्णू महाराजांची विशेष कृपा पडणार आहे, ज्यामुळे आता या 6 राशींचे भाग्य त्यांच्या बाजूने उभे राहणार असून काळ त्यांच्या जीवनासाठी अत्यंत शुभ आणि भाग्यशाली ठरणार आहे. भगवान विष्णू महाराजांच्या आशीर्वादाने आता या 6 राशींना भाग्याचा संपूर्ण साथ लाभणार असून त्यांच्या जीवनात आता केवळ आनंद, सुख आणि यशाचे दिवस येणार आहेत. होय मित्रांनो, आता जाणून घेऊ या त्या खुशनशीब आणि सौभाग्यशाली 6 राशी ज्यांच्यावर भगवान विष्णू महाराजांची अप्रतिम कृपा बनलेली आहे. मित्रांनो, ती पहिली भाग्यशाली राशी बघण्या अगोदर आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला आताच सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला दररोज राशीफल बघायला मिळेल. त्यामुळे नक्की सबस्क्राईब करा. होय मित्रांनो, त्या खुशनशीब आणि भाग्यशाली 6 राशींपैकी जी पहिली राशी आहे ती म्हणजे तुला राशी. होय मित्रांनो, तुला राशी असलेल्या लोकांसाठी हा काळ खरोखरच अद्भुत ठरणार आहे, कारण भगवान श्री विष्णू महाराजांची विशेष कृपादृष्टी तुमच्यावर पडत आहे. याच कारणामुळे आता तुला राशी असलेल्या लोकांच्या जीवनात अत्यंत मोठा फायदा, प्रगती आणि यशाची वाढ दिसून येणार आहे. तुमच्या जीवनात आता अनेक यशस्वी संधी, नवीन मार्ग आणि उत्तम परिणाम मिळणार आहेत. विशेषतः विद्यार्थी वर्गासाठी हा काळ अत्यंत शुभ मानला जात आहे, कारण स्पर्धात्मक परीक्षांमध्ये यश मिळण्याची शक्यता अत्यंत प्रबल आहे. भगवान श्री विष्णू महाराजांचे आशीर्वाद तुम्हाला धैर्य, बुद्धी, आत्मविश्वास आणि विजय प्रदान करणार आहे. यासोबतच व्यापार करणाऱ्या व्यक्तींना त्यांच्या व्यवसायातून मोठा नफा मिळण्याची शक्यता आहे, तर नोकरी करणाऱ्या लोकांना त्यांच्या नोकरी संबंधित पदोन्नती, वेतनवाढ किंवा मोठी संधी मिळू शकते. या सगळ्या गोष्टींच्या परिणामस्वरूप तुमच्या घर परिवारात आनंदाचे वातावरण, समाधान आणि उत्साह निर्माण होणार आहे. म्हणूनच मित्रांनो, या यादीतील पहिली भाग्यशाली राशी म्हणजे तुला राशी. आता पुढे बोलूया या यादीतील दुसऱ्या राशीबद्दल आणि ती म्हणजे मकर राशी. मकर राशी असलेल्या लोकांना हे सांगू इच्छितो की भगवान श्री हरी विष्णू महाराजांची अखंड कृपादृष्टी तुमच्या जीवनावर राहणार आहे. याच कारणामुळे धनलाभ, संपत्ती आणि आर्थिक मजबूती येण्याची प्रबल शक्यता निर्माण होत आहे.
या 6 राशींमध्ये जे लोक व्यवसाय किंवा व्यापार चालवत आहे त्यांना त्यांच्या कार्यात वाढ, विस्तार आणि भरघोस नफा मिळण्याची शक्यता आहे. तसेच जे लोक नोकरीच्या क्षेत्रात कार्यरत आहे त्यांना त्यांच्या पदावर उच्च पदोन्नती किंवा प्रगती मिळण्याचे योग दिसत आहे. जे लोक विदेशात शिक्षण किंवा नोकरी करण्याची इच्छा बाळगतात त्यांच्यासाठीही हा काळ अत्यंत अनुकूल ठरणार आहे, कारण विदेशात जाण्याचे योग आणि संधी तयार होत आहे. तसेच मकर राशी असणाऱ्या लोकांच्या उत्पन्नात वाढ, आर्थिक स्थिरता आणि मानसिक समाधान मिळण्याचे योग निर्माण होत आहे. तुम्ही तुमचे सर्व काम यशस्वीपणे आणि योग्य वेळी पूर्ण कराल. भगवान श्री हरी विष्णू महाराजांची विशेष कृपा तुमच्यावर आहे आणि त्यामुळे तुमच्या जीवनातील सर्व वेदना, चिंता, दुःख आणि अडचणी हळूहळू समाप्त होणार आहे. आता मकर राशी असलेल्या लोकांच्या जीवनात अपरंपार आनंद, नवीन बदल आणि सुंदर सुरुवात होणार आहे. मित्रांनो, पुढील राशी बघण्या अगोदर या व्हिडिओला एक लाईक नक्की करा व व्हिडिओमध्ये पुढे जाण्या अगोदर तुम्हाला महत्त्वाची सूचना आहे की या व्हिडिओमध्ये तुमची देखील राशी असू शकते, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता पुढे बोलूया या यादीतील तिसऱ्या भाग्यवान राशीबद्दल आणि ती म्हणजे मीन राशी. मित्रांनो, मीन राशी असलेल्या लोकांसाठीही हा काळ अत्यंत शुभ ठरणार आहे, कारण भगवान श्री हरी विष्णू महाराजांच्या आशीर्वादाने तुम्हाला अत्यंत लवकर एखादी मोठी आणि आनंदाची बातमी ऐकायला मिळणार आहे. तुम्हाला हेही सांगू इच्छितो की तुम्ही गेल्या काही काळापासून जे कष्ट आणि मेहनत केली आहे त्याचे सुंदर फळ आता तुम्हाला मिळणार आहे. तुमची मेहनत व्यर्थ न जाता त्यातून तुम्हाला यश, आनंद आणि मानसन्मान मिळेल आणि तुमच्या आनंदाला सीमा राहणार नाही. भूतकाळातील काही अडकलेली कामे, टळलेले निर्णय किंवा थांबलेले व्यवहार भगवान श्री हरी विष्णू महाराजांच्या कृपेने यावेळी वेळेवर यशस्वीपणे पूर्ण होणार आहेत. तुमच्या कुटुंबियांचे आणि मित्रांचे सहकार्य तुम्हाला मोठ्या प्रमाणावर लाभणार आहे. आर्थिक दृष्टिकोनातून पाहिले तर मीन राशी असलेल्या लोकांवर भगवान श्री हरी विष्णू महाराजांची असीम कृपा राहणार असून पैशांशी संबंधित सर्व अडचणी, त्रास आणि संकटे हळूहळू दूर होणार आहेत. तुम्हाला धनलाभाचे अनेक मार्ग खुले होतील, उत्पन्नात वाढ होईल आणि यशस्वी संधींचा वर्षाव होईल. ज्यांची नोकरी आहे त्यांना पदोन्नती व वेतनवाढ मिळण्याची शक्यता अत्यंत मजबूत आहे आणि मीन राशी असलेल्या लोकांच्या जीवनात आता सर्व अडचणींचा अंत होऊन तेथे अपार आनंद, यश आणि समाधान येणार आहे. होय मित्रांनो, या यादीमध्ये जी पुढील भाग्यशाली राशी येत आहे ती म्हणजे मेष राशी.
होय मित्रांनो, मेष राशी असलेल्या लोकांसाठी हा काळ खरोखरच अत्यंत शुभ राहणार आहे, कारण भगवान श्री विष्णू महाराजांची विशेष कृपादृष्टी तुमच्यावर पडत आहे. याच पवित्र आशीर्वादामुळे तुम्हाला निकट भविष्यात विदेश प्रवासाची संधी देखील प्राप्त होऊ शकते. तसेच जर तुम्ही कोर्ट चेरी, कायदेशीर कामे किंवा सरकारी दस्तऐवजात अडकलेले असाल तर त्यात देखील तुम्हाला सकारात्मक यश मिळण्याची शक्यता निर्माण होत आहे. याचसोबत तुमची आध्यात्मिकतेकडे वळणारी रुची वाढणार असून धार्मिक आणि सत्संगात्मक गोष्टींमध्ये मन अधिक रमू लागणार आहे. अचानकपणे धनलाभाचे संकेत मिळू शकतात, कारण भगवान विष्णू महाराजांची कृपा तुमच्या जीवनाच्या प्रत्येक दिशेने काम करू लागणार आहे. मेष राशी असलेल्या लोकांनो, आता काळ पूर्णपणे तुमच्या बाजूने फिरत आहे. तुमचे मानसिक आरोग्य, स्थिरता आणि आत्मविश्वास उत्तम राहील. कामासाठी केलेला प्रवास तुम्हाला यश, संधी आणि योग्य परिणाम देणारा ठरेल. कुटुंबात देखील आनंद, समाधान आणि ऐक्याचे वातावरण निर्माण होणार आहे. भगवान श्री विष्णू महाराजांच्या आशीर्वादामुळे तुम्ही जे कार्य हातात घ्याल ते कार्य मोठ्या सुलभतेने आणि यशस्वीपणे पूर्ण होणार आहे. त्यामुळे मित्रांनो, हा काळ वाया जाऊ देऊ नका. वेळेचा पूर्ण लाभ घ्या, कारण या कालावधीमध्ये तुम्हाला अनेक यश, संधी आणि फायदे मिळणार आहेत. आता पुढे बोलूया या यादीमधील पुढील भाग्यशाली राशीबद्दल आणि ती म्हणजे मिथुन राशी. होय मित्रांनो, मिथुन राशी असलेल्या लोकांना हे सांगणे आवश्यक आहे की भगवान श्री विष्णू महाराजांची गाढ कृपा तुमच्यावर राहणार आहे. याच पवित्र आशीर्वादामुळे तुम्हाला धनलाभ, आर्थिक प्रगती, व्यवसायात वाढ यासारखे फायदे मिळण्याची शक्यता अत्यंत मजबूत आहे. या 6 भाग्यवान राशींमध्ये जे लोक व्यवसाय किंवा व्यापार करतात त्यांना या कालावधीत मोठी वाढ, विस्तार आणि नफा दिसून येईल. तसेच जे लोक नोकरीमध्ये आहे त्यांना त्यांच्या पदावर उच्च पदोन्नती, मानसन्मान किंवा वेतनवाढ मिळण्याचे योग प्रबळ आहेत. याशिवाय जे लोक विदेशात नोकरी किंवा शिक्षण यांच्या दिशेने प्रयत्न करीत आहेत त्यांच्यासाठी हा काळ अत्यंत शुभ आहे, कारण विदेश प्रवास आणि विदेशात संधी मिळण्याची शक्यता खूप वाढणार आहे. मित्रांनो, तुमच्या आयमध्ये वाढ, व्यवसायात मुनाफा आणि सर्व अडकलेले कामे आता भगवान विष्णू महाराजांच्या कृपेने यशस्वीपणे पूर्ण होताना तुम्हाला दिसतील. त्यामुळे तुमच्या आनंदाला सीमा उरणार नाही. खरंच सांगू मित्रांनो, मिथुन राशी असलेल्या लोकांसाठी वेळ पूर्णपणे अनुकूल आहे. या काळात अधिकाधिक असे काम करा ज्यामुळे दुसऱ्यांना मदत, कल्याण आणि फायदा मिळेल, कारण तसं केल्याने तुमच्या आयुष्यात दुप्पट लाभ आणि यश येईल. त्यामुळे मित्रांनो, या काळाचा जास्तीत जास्त फायदा घ्या आणि मागे वळून पाहू नका. आता बोलूया या यादीतील पुढील म्हणजे वृश्चिक राशीबद्दल. मित्रांनो, वृश्चिक राशी असलेल्या लोकांनो, तुम्हाला आनंदाने सांगू इच्छितो की भगवान विष्णू महाराजांच्या विशेष आशीर्वादामुळे शुभ संदेश, चांगली बातमी आणि अनुकूल परिणाम मिळण्याचे योग अत्यंत बलवान आहेत. तुम्ही केलेल्या मेहनतीचे फळ तुम्हाला अखेर मिळणार आहे. तुमची आर्थिक स्थिती पूर्वीपेक्षा जास्त मजबूत आणि स्थिर होण्याची शक्यता आहे. अडकलेली कामे, मंजुरी, व्यवहार, व्यवहारिक कागदपत्रे आणि इतर अडखळलेली गोष्टी आता यशस्वीपणे पूर्ण होऊ लागतील. तुमच्या मित्रांशी, नातेवाईकांशी आणि सहकायांशी मैत्रीपूर्ण संबंध वाढतील आणि घरातील व जीवनातील वातावरण अधिक संवादपूर्ण, सौहार्दपूर्ण आणि आनंदी होईल. सर्वात महत्त्वाचे म्हणजे जीवनसाथी आणि कुटुंबियांचे पाठबळ तुम्हाला मोठ्या प्रमाणात मिळणार आहे. तुमच्या गोड आणि मधुर बोलण्याने तुम्ही अनेक गोष्टी सहजपणे जिंकू शकाल आणि त्यामुळे तुमच्या अडकलेल्या कामांना गती आणि यश मिळेल. भगवान श्री विष्णू महाराजांची कृपा तुमच्यावर असल्यामुळे धन संबंधित सर्व समस्या दूर होणार आहे आणि यापुढे जेही तुम्ही काम कराल त्यात तुम्हाला यश, लाभ आणि स्थिरतेचा अनुभव मिळणार आहे. वेळ तुमच्या बाजूने आहे. त्यामुळे मित्रांनो, या अनुकूल काळाचा पूर्ण फायदा घ्या. होय मित्रांनो, या यादीमध्ये जी पुढील भाग्यशाली राशी येत आहे ती म्हणजे कुंभ राशी. होय मित्रांनो, कुंभ राशी असलेल्या लोकांना हे सांगणे आवश्यक आहे की भगवान श्री विष्णू महाराजांची विशेष कृपादृष्टी तुमच्यावर पडत आहे. या दिव्य कृपेच्या प्रभावामुळे तुम्हाला लवकरच विदेश प्रवासाची संधी प्राप्त होऊ शकते. तसेच जर तुम्ही कोर्ट चेरी, सरकारी कामे, कायदेशीर प्रक्रियांमध्ये अडकलेले असाल तर त्यात देखील तुम्हाला सकारात्मक यश मिळण्याचे योग प्रबळ आहे. याबरोबरच तुमची आध्यात्मिक आणि धार्मिक प्रवृत्ती वाढेल, मनात शांतता आणि भक्तीचे भाव निर्माण होतील. अचानकपणे धनलाभाचे संकेत मिळू शकतात. होय मित्रांनो, कुंभ राशी असलेल्या लोकांनो, हा काळ आता भगवान विष्णू महाराजांच्या आशीर्वादामुळे पूर्णपणे तुमच्या बाजूने फिरत आहे. तुमचे मानसिक आरोग्य, मनःशांती आणि स्थिरता उत्तम राहणार आहे. तसेच जर तुम्ही कोणत्याही कामासाठी यात्रा किंवा प्रवास करणार असाल तर तो प्रवास तुमच्यासाठी नक्कीच यशस्वी, फायदेशीर आणि शुभ ठरणार आहे.
कुटुंबात देखील तुम्हाला आनंद, समाधान, प्रेम आणि हसण्याचा वातावरण अनुभवायला मिळेल. भगवान विष्णू महाराजांच्या दिव्य आशीर्वादामुळे कुंभ राशी असलेले लोक जे काम हातात घेतील ते कार्य यशस्वी आणि पूर्ण होणारच आहे. काळ तुमच्या बाजूने आहे, त्यामुळे मित्रांनो, हा वेळ हातून जाऊ देऊ नका, त्याचा पूर्ण लाभ घ्या, कारण या काळात तुम्हाला अनेक प्रकारचे यश, फायदे आणि संधी मिळणार आहेत. आता पुढे या यादीमध्ये येणारी पुढील भाग्यशाली राशी म्हणजे कन्या राशी. होय मित्रांनो, कन्या राशी असलेल्या लोकांसाठी हा कालावधी खूप मोठ्या आनंदाची सौगात घेऊन आला आहे. हा काळ तुमच्यासाठी अत्यंत लाभदायक, शुभ आणि प्रगतीदायक सिद्ध होणार आहे. तुमच्या घरामध्ये सुखशांती, प्रेम, आनंद आणि समाधान यांचे वातावरण निर्माण होईल. तुमची अनेक अडकलेली कामे जी कालपासून थांबली होती ती आता वेळेत पूर्ण होऊ लागतील. जीवनसाथीसोबत समजूत, प्रेम आणि विश्वास अधिक दृढ होईल. संतान पक्षाकडून मोठी आनंदाची बातमी मिळण्याची शक्यता असून ज्यामुळे मन अत्यंत प्रसन्न, आनंदी आणि उत्साही राहणार आहे. भगवान श्री विष्णू महाराजांची अतुलनीय कृपादृष्टी तुमच्यावर असल्यामुळे घरामध्ये आनंद, सौहार्द आणि सकारात्मकतेचा प्रसार होईल. कुटुंबामध्ये नवीन वस्तू, नवीन खरेदी किंवा नवीन आगमन देखील होऊ शकते, ज्यामुळे घरात आनंदाचे आणि सणासुदीचे वातावरण राहील. व्यापार करणाऱ्या लोकांना व्यवसायात नफा, प्रगती आणि यश मिळण्याचे संकेत आहेत. नोकरी करणाऱ्या लोकांना नोकरी संबंधित शुभ वार्ता, पदोन्नती किंवा चांगली संधी मिळू शकते. भगवान विष्णू महाराजांच्या आशीर्वादामुळे हा काळ कन्या राशी असलेल्या लोकांसाठी अत्यंत लाभदायक ठरणार आहे. त्यामुळे मित्रांनो, या शुभ काळाचा पुरेपूर फायदा घ्या. आता पुढे या यादीतील पुढील राशी म्हणजे धनु राशी. मित्रांनो, धनु राशी असलेल्या लोकांनो, तुम्हाला आनंदाने सांगू इच्छितो की भगवान श्री हरी विष्णू महाराजांच्या कृपेने तुम्हाला लवकरच अत्यंत शुभ, आनंददायी आणि श्रेष्ठ बातमी मिळणार आहे. तुमच्या केलेल्या मेहनतीचे फळ आता अखेर तुमच्या हाती येणार आहे. कधी काळी तुम्ही जे प्रयत्न केलेत, जे ध्येय साध्य करण्यासाठी झगडलेत, त्याचे फलित आता मिळणार आहे आणि तुमच्या आनंदाला सीमा उरणार नाही. तुमची रुकी झालेली कामे, अडकलेले व्यवहार, अडचणीचे विषय हे सर्व आता वेळेत यशस्वी आणि निश्चित पूर्ण होऊ लागतील. कुटुंबीय आणि मित्र यांचे समर्थन, प्रेम आणि पाठबळ तुम्हाला मिळेल. भगवान श्री हरी विष्णू महाराजांची असीम कृपादृष्टी तुमच्यावर असल्यामुळे धन संबंधित प्रश्न, आर्थिक ताण, अडथळे हे सर्व आता दूर होणार आहे.
आणि तुम्हाला धनलाभाचे अनेक अवसर प्राप्त होणार आहेत. आर्थिक उन्नती, नफा, सफलता आणि धनवृद्धी यांचे योग प्रबळ आहेत. नोकरी करणाऱ्या लोकांसाठी हा काळ अत्यंत शुभ असून पदोन्नती, वेतनवाढ आणि नवी संधी मिळण्याचे संकेत प्रबळ आहेत. भगवान श्री हरी विष्णू महाराजांच्या कृपेने धनु राशी असलेल्या लोकांच्या जीवनातील जुन्या समस्या, चिंता आणि संकटांचे आता समापन होणार आहे आणि त्याऐवजी अपरिमित आनंद, यश आणि सुख मिळणार आहे. त्यामुळे मित्रांनो, या शुभ काळाचा पूर्ण फायदा घ्या. आता पुढील राशी म्हणजे सिंह राशी. होय मित्रांनो, सिंह राशी असलेल्या लोकांनो हे जाणून अत्यंत आनंद होईल की भगवान विष्णू महाराजांची विशेष कृपा तुमच्यावर पडत आहे. या 6 भाग्यवान राशींवर भगवान श्री विष्णू महाराजांची कृपादृष्टी पडत असल्याने त्यांच्या सर्व कामात यश, प्रगती आणि आनंद येणार आहे. सिंह राशी असलेल्या लोकांच्या आयुष्यात अशी एक मोठी, विश्वास बसणार नाही अशी शुभ बातमी मिळणार आहे, जी तुम्ही स्वप्नात देखील विचार केली नसेल. नोकरी करणाऱ्या लोकांना नोकरी संबंधित मोठी आणि आनंददायी बातमी मिळू शकते, तर व्यापार करणाऱ्या लोकांना व्यापारात मोठा मुनाफा, स्थिरता आणि नवी संधी मिळण्याची शक्यता आहे. या व्यतिरिक्त जर तुमचे पैसे कुणाकडे अडकलेले आहे, व्यवहारामध्ये थांबलेले आहे किंवा उधारीत गेलेत, तर ते पैसे आता तुमच्याकडे परत येण्याचे योग अत्यंत प्रबळ आहेत. व्यापारातील अडथळे दूर होणार आहे आणि नवीन आनंदाचा, प्रगतीचा आणि समृद्धीचा काळ सुरू होणार आहे. भगवान विष्णू महाराजांची विशेष कृपादृष्टी सिंह राशी असलेल्या लोकांवर असल्यामुळे तुम्ही जे काम हाती घ्याल ते काम यशस्वी, फायदेशीर आणि पूर्ण होणार आहे. तसेच संतान प्राप्तीची इच्छा असणाऱ्यांना त्यातही आनंददायी यश मिळू शकते, ज्यामुळे घरात आनंदाचा, धम्मालचा आणि उत्साहाचा वातावरण निर्माण होईल. त्यामुळे मित्रांनो, या महत्त्वाच्या काळाचा पुरेपूर फायदा घ्या. आता पुढील राशी म्हणजे वृषभ राशी. मित्रांनो, वृषभ राशी असलेल्या लोकांना हे सांगणे अत्यंत आवश्यक आहे की भगवान विष्णू महाराजांची विशेष कृपा तुमच्यावर पडत आहे. या 6 भाग्यवान राशींमधील लोकांच्या जीवनातील दुःख, वेदना, तणाव, त्रास आणि अडचणी आता समाप्त होणार आहे, कारण भगवान श्री विष्णू महाराज वृषभ राशी असलेल्या लोकांवर अत्यंत प्रसन्न आहेत. या कालावधीत तुम्हाला संपत्ती, मालमत्ता, जमिनी, घर, वाहन यांमधून मिळणाऱ्या लाभांचे संकेत आहेत.
तसेच तुमच्या अनेक समस्यांपासून तुम्हाला मुक्ती मिळणार आहे. जर तुम्ही इतरांच्या भल्यासाठी, मदतीसाठी आणि शुभ कार्यासाठी काही करत असाल तर त्याचे परिणाम तुम्हालाच जास्त प्रमाणात लाभदायी ठरणार आहे. वृषभ राशी असलेल्या लोकांसाठी जमीन खरेदी, वाहन खरेदी, घर बांधकाम किंवा मालमत्ता गुंतवणूक हे विषय अत्यंत शुभ सिद्ध होऊ शकतात, कारण काळ तुमच्या बाजूने आहे. प्रेम संबंधित बाबतीत मिश्रपण वाढती प्रगती दिसून येत आहे. तुम्हाला मनासारखा जोडीदार मिळण्याची शक्यता आहे, परंतु स्वास्थ्याची काळजी घेणे, सकारात्मक विचार ठेवणे हे अत्यंत महत्त्वाचे आहे. लोक तुमच्याबद्दल चांगले, सकारात्मक आणि आदरयुक्त विचार करतील. त्यामुळे मित्रांनो, या शुभ काळाचा पूर्ण लाभ घ्या आणि वेळ हातून जाऊ देऊ नका. तर मित्रांनो, या होत्या या भाग्यशाली राशी. यापैकी तुमची राशी नक्की सांगा. या दिव्य व्हिडिओला एक लाईक करून आपल्या चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा.